जिल्हा बँक भरती विरोधात वंचित आक्रमक, धरणे आंदोलनास सुरुवात. अहिल्यानगर जिल्ह्यातील ahmednagar जिल्हा सहकारी बँकेचे 700 जणांसाठी कर्मचारी भरती प्रक्रिया सुरू असून या भरती प्रक्रियेत आरक्षण डावलून भरती प्रक्रिया घेतल्याने वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या भरती प्रक्रियेस विरोध करत वेळोवेळी भरती प्रक्रिया थांबवून या प्रक्रियेत आरक्षण समाविष्ट करावे यासाठी मागणी करत होते. परंतु ही आरक्षणाची बाब स्वायत्त संस्थेला नसल्याचे सांगत भरती प्रक्रिया सुरू ठेवल्याने आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हा सहकारी बँकेच्या समोर धरणे आंदोलनास सुरुवात करण्यात आली.
ahmednagar ADCC बँकेच्या या मुख्य कार्यालयाच्या समोर आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही सगळे धरणं आंदोलनासाठी बसलेलो आहोत. मुख्य मागणी हीच आहे की गेली अनेक वर्ष बँकेच्या भरती प्रक्रियेमध्ये आरक्षण लागू होत होतं. यावेळी जे आरक्षण भरती प्रक्रिया जाहीर झाली त्याच्यामध्ये कुठलीही आरक्षणाची तरतूद नाही. 750 जागांबद्दल आपण इथे बोलत आहोत, त्याच्यापैकी 30-40% जरी आरक्षण म्हटलं, 150-250 लोकांचं आपण बोलत आहोत. 150-250 वंचित कुटुंब पुन्हा एकदा ह्या सगळ्या आरक्षणातून वंचित राहणार आहेत. त्यामुळे आम्ही हा लढा उभारत आहोत. तीन मागण्या मुख्य आहेत. पहिली गोष्ट म्हणजे आत्ताची जी भरती प्रक्रिया आहे त्याला स्थगिती द्यावी, कारण पुढे जाऊन त्या मुलांचं नुकसान होणार आहे. दुसरी मागणी जी आहे की अचानक आरक्षण कसं काय रद्द झालं हे तुम्ही आम्हाला सांगावं. तुम्ही DDRचे पत्र दाखवताय, तुम्ही त्यांचे सगळे आम्हाला रूल्स आम्हाला लागू होत नाही असं सांगताय, आरक्षणाचे रूल्स आम्हाला लागू होत नाही असं सांगताय. मग अचानक जी 2012 पासून सुरू असलेली प्रक्रिया होती ती अचानक कशी काय थांबली? तुम्ही कुठली मीटिंग घेतली का? काही रेझोल्युशन आहे का? कसे निर्णय झाले? हे किमान बँकेच्या संचालकांनी आम्हाला सांगून द्यावं, पटवून द्यावं. आणि तिसरा जो मुद्दा आहे, आम्ही अनेक संचालकांशी बोललेलो आहोत. आता महाविकास आघाडी आणि महायुती असे दोघांचे संचालक या बँकेवरती आहेत, पण दोघांच्याही संचालकांकडून कुठली इथे रिॲक्शनच नाहीये ह्या सगळ्या गोष्टींबद्दल. आम्ही ज्यांना विचारतो त्यांचं तर म्हणणं आहे अशी कुठली रेझोल्युशन किंवा असा कुठला निर्णय आमच्या बैठकांमध्ये झालेला नाही. मग एवढा मोठा निर्णय होतो कसा आणि त्याच्यामुळे वंचित राहिलेल्या कुटुंबांनी आता न्याय कोणाला मागायचा? त्यामुळे या तीन मुद्द्यांवर आम्ही ते मांडत आहोत आणि जोपर्यंत आम्हाला याच्यावरती स्पष्टीकरण येत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. आणि कळीचा मुद्दा हा, संचालक मंडळामध्ये जसं आरक्षण लागू झालेलं आहे, सगळ्या जाती समूहांच्या लोकांना तुम्ही तिथे सामावून घेतलेलं आहे, मग ते आरक्षण ह्या प्रक्रियेमध्ये का काढलं याचं उत्तर आम्हाला बँकेकडून हवं आहे. जर यानंतरही आम्हाला नीट उत्तरं मिळाली नाहीत किंवा हे जो आम्ही म्हणतोय की आरक्षण लागू झालं पाहिजे, हे नाही झालं तर मग पुढचा लढा आम्ही जो उभारणार तो म्हणजे सगळे जे संचालक आहेत त्यांना जाऊन जाब विचारणार आहोत, त्यांच्या घरांच्या बाहेर जाऊन आम्ही असेच धरणं आंदोलन देणार आहोत आणि जोपर्यंत याच्यावरती ठोस काही उत्तर किंवा याच्यावर निर्णय ठोस होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार.
ahmednagar जिल्हा सहकारी बँकेने नुकतीच जवळपास 700 ते 750 पदांची नोकर भरती प्रक्रिया सुरू केलेली आहे. परंतु या प्रक्रियेमध्ये संविधानात्मक जे आरक्षण द्यायला पाहिजे होतं, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, VJNT, OBC, SBC या प्रवर्गाला देखील आरक्षण द्यायला पाहिजे होतं, परंतु ते आरक्षण दिलं गेलं नाही. आणि म्हणून आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हा बँकेच्या समोर, जिल्हा उपनिबंधक जे DDR त्यांच्या कार्यालयाच्या समोर आम्ही बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. मला असं वाटतं की हा विस्मयकारक अशा पद्धतीचा निर्णय जिल्हा बँकेने घेतलेला आहे, कारण आरक्षणाविना भरती करत असताना दादांत एक खोटं उत्तर आम्हाला त्यांनी दिलेलं आहे की ही स्वायत्त संस्था आहे, याला शासनाचं आर्थिक सहाय्य नाही आणि त्यामुळं बंधनकारक नाही आम्हाला ही सगळी भरती प्रक्रियेमध्ये आरक्षण देण्याच्या संदर्भातली. खरं जर इथली वास्तविकता जर बघितली तर जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सगळे डायरेक्टर, एखादा अर्धा जर SC आणि OBCचा VJNTचा सोडला तर सगळेच्या सगळे मराठा समाजाचे आहेत. एकीकडे गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही मराठा समाज आरक्षण मागतात, आम्हाला संविधानिक आरक्षण द्या अशा पद्धतीची मागणी करतात, लाखोच्या संख्येचे मोर्चे निघालेले आहेत आणि तुमच्या ताब्यामध्ये ही सहकारी बँक असताना तुम्ही मात्र इथं जे काही प्रवर्ग आहेत त्यांना जे आरक्षण मिळायला पाहिजे होतं ते आरक्षण तुम्ही देत नाही. म्हणजे हा तुमचा दुतोंडी भूमिका आहे तुमची, त्याचा आम्ही खऱ्या अर्थानं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर धिक्कार करतो.
अहिल्यानगर येथील सहकार बँकेने जे 700 जागांच्या भरतीचा त्या ठिकाणी जो घोटाळा केलेला आहे, त्यामध्ये संविधानाने दिलेला जो अधिकार आहे आरक्षणाचा, तो आरक्षणाचा अधिकार तो पूर्ण त्या ठिकाणी त्यांनी धुडकावून लावलेला आहे. त्या आरक्षणाच्या विरोधामध्ये घेतलेल्या निर्णयाच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बेमुदत धरणे आजपासून सुरुवात झालेली आहे. खरं तर भाजपचा खरा जो चेहरा आहे तो चेहऱ्याच्या आरक्षणाच्या विरोधात असणारा चेहरा, या चेहऱ्याची सुरुवात नगर जिल्ह्यापासून झाली आहे. त्यांना मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही, ओबीसीचं, SCचं, STचं आणि इतर जे आरक्षण आहे ते आरक्षण त्यांना रद्द करायचं, थांबवायचं आहे. त्याचं खरं उदाहरण जिवंत नगर जिल्ह्यातल्या सहकार बँकेपासून सुरुवात झालं आहे. त्याच पक्षाचे प्रतिनिधी या जिल्हा बँकेचे चेअरमन आहेत. जोपर्यंत आरक्षण लागू होत नाही तोपर्यंत आंदोलन बेमुदत चालू राहणार आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahilyanagar.